एक म्हणजे असं आहे की एका ठिकाणी फेसपूरच्या आणि सावदेच्या बॉर्डरवर एका गोडाऊनच्या जवळ एका अड्ड्यावर त्या ठिकाणी काय नाव त्याचं?
तारक आहे
हं, चालेल. सावदा पोलीस स्टेशनच्या ठिकाणी MIDC परिसरात सावदा हद्दीत 27/8/2025 रोजी 3:53 वाजेच्या सुमारास दुपारी घडलेली घटना ही केवळ लूटमार नसून पोलीस गुन्हेगारांच्या संगनमतातून घडलेले मोठे प्रकरण आहे. आता ह्याच्यामध्ये काय आहे?
अज्जू डॉन.
अज्जू डॉन म्हणून एक बऱ्हाणपूरचा आहे. या ठिकाणी जेवढे काही अड्डे चालतात त्या अड्ड्यांवर जाऊन खंडणी वसूल करण्याचं काम हा अज्जू डॉन करतो, रिव्हॉल्वर लावून, म्हणजे गावठी पिस्तूल लावून वगैरे करतो. हा अज्जू डॉन या फेसपूरच्या MIDC police क्षेत्रामध्ये येऊन एका मोठ्या अड्ड्यावर जाऊन त्या ठिकाणी त्याने खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान त्या अड्ड्यामधून जवळपास 40-50 लोक बाहेर निघाले.
व्हिडिओ आहे.
त्याचा व्हिडिओ आपल्याकडे आहे, तुम्हाला लागेल तो व्हिडिओ मी देतो प्रत्येकाला, तुमच्याकडे पोस्ट करून देईल. त्याचा त्या गड्ड्यामधून बाहेर पडतानाचे ते आहे. त्याबरोबरच त्याच्यामध्ये दोन, हा व्हिडिओ तो आहे, त्याच्यामधून दोन कट्टे, दोन व्यक्ती दोन कट्टे घेऊन जाताना दिसत आहे. त्याच्यामधून ते दोन कट्टे ते हे करताय असं या व्हिडिओमध्ये दिसून राहिलेलं आहे. एकंदरीत ही घटना घडली. घटना घडल्यानंतर या ठिकाणी हा गुन्हा नोंद करायचा होता, परंतु हा गुन्हा नोंद न करता हे साईमतमधलं आहे की गावठी कट्टा रोखून दुचाकी स्वारांकडून 1.5 लाखाची लूट.
रस्ता दुसऱ्याच ठिकाणी दाखवलं.
पण हा जो गुन्हा आहे हा तिथे न दाखवता हा पिंपरूड रस्त्यावर दुसऱ्याच ठिकाणी दाखवण्यात आला किंवा ही घटना इथे घडली आणि तिथं घटना दुसरी दाखवली लुटमारीची, किंवा इथे 1.5 लाखाची लूट झाली वगैरे तिथं दाखवली. त्यात पुरावे वेगळे, त्यात कागद वेगळे आणि लगेच दुसरे त्या गुन्हेगारही पकडला असं डिटेक्शन झालं व आम्ही गुन्हेगार पकडून घेतला लगेच 24 तासाच्या आत असं दाखवण्याचाही प्रयत्न पोलिसांनी केला. आणि त्या ठिकाणी जी घटना घडलीच नाही त्या घटनेचा उल्लेख करून त्या ठिकाणी मोठाईके दाखवण्याचा प्रयत्न केला. ही पुराव्यानिशी झालेली सिद्ध झालेली गोष्ट आहे. याची चौकशी करावी अशी आज तुम्ही मागणी केलेली आहे की या घटनेची चौकशी करा. ह्याचे पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत, CCTV कॅमेऱ्याचे पुरावे आहेत.
इंटेन्शन असं होतं की माझ्या कार्यक्षेत्रात क्लब चालूच नव्हता आणि दुसरा पैसाही तिथं गोळा झालेला पैसाही भेटला.
आणि त्याच्यामध्ये इंटेन्शन असं होतं त्यामध्ये की माझ्या कार्यक्षेत्रामध्ये कोणताही धंदा चालू नाही आणि त्यामध्ये जे लाखो रुपये होते, म्हणजे जे MIDCच्या क्षेत्रामध्ये जे घडलं त्याच्यात लाखो रुपये होते आणि 40-50 लोक दिसत आहेत त्याच्यातून पळत जातानाचे. त्याच्यात म्हणजे यांच्याजवळ तर जेवढा पैसा होता तेवढा पैसा पोलिसांनी त्या ठिकाणी लुटून घेतला आणि दाखवलं दुसऱ्याच ठिकाणी आणि तिथे फक्त 1.5 लाख रुपये लूट झाली होती असं दाखवण्यात आलं.
आणि आणि जो आरोपी दाखवला, तो रस्ता लुटवाला, तो नंतर बदलून गेला, मी ओळखतच नाही.
हे प्रकरण एक गंभीर प्रकरण आहे. आणि जो आरोपी दाखवला त्या ठिकाणी रस्ता लुटवाला भुसावळचा, त्याच तो बदलून गेला.
भुसावळचा.
हे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की बघा, त्याने कोर्टामध्ये दिलेलं बघा, Applicant accused. It is stated that the informant has not identify the application during identification parade.
identify
Investigation as to applicant is completed. Informer also filed query stating that he has no objection to release the application on bail subject of condition.
म्हणजे.